अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी परत एकदा तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आणि आजच्या व्हिडिओमध्ये बघा आपण बघणार आहोत की तमालपत्र आणि कापुराचा जो उपाय आहे तो आपण का करायचा आणि कोणत्या गोष्टीसाठी आपण हा करायचा. तर लक्ष्मी प्राप्ती असो किंवा कोणतीही अवघड गोष्ट असो किंवा कोणतीही इच्छा असो, तुम्हाला परीक्षेसाठी, तुम्हाला म्हणजे लग्नासाठी, तुम्हाला कोणत्याही कार्यात म्हणजे कुठलीही इच्छा बघा, कोणतीही इच्छा तुम्हाला पूर्ण करायची असेल तर तमालपत्राचा हा उपाय जो आहे, कापुराबरोबरचा उपाय हा अगदी अनुभवसिद्धी उपाय आहे. आणि हे हा जो उपाय आहे हा लॉ ऑफ अट्रॅक्शनचा उपाय आहे. ह्या उपायाने बऱ्याच जणांना भरपूर अनुभव आलेले आहेत, त्यामुळे तुम्ही हे उपाय नक्की करून बघा. ह्या उपायाने भरपूर जणांना खूप पॉझिटिव्ह रिझल्ट्स येतात आणि विश्वासाने, मनोभावाने, श्रद्धेने जर का ही गोष्ट केली तर नक्कीच तुमचीसुद्धा इच्छा पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही. तर बघा, मी सुरुवातीला तुम्हाला दाखवलं की तमालपत्र कसा असावा. तर ते तमालपत्र कुठूनही चिरलेलं, तुटलेलं, फाटकं, कुठूनही छिद्र पडलेलं अजिबात नसावं. ते किती मोठं असू दे, किती छोटं असू दे, पण ते तमालपत्र व्यवस्थित कुठूनही तुटलेलं नाही, दांडीसहित ते तमालपत्र असावं. त्याचबरोबर आता तुमची इच्छा काय आहे, तुमची इच्छा पैसे येण्यासाठी आहे का लग्न जमण्यासाठी? तर आता मी पैशासाठी लिहिलंय मनी, की मला मनी अट्रॅक्ट करायचं आहे, मला माझ्याजवळ मनी अट्रॅक्ट करायचं आहे, कारण मला माझ्या आयुष्यात आर्थिक प्रगती हवी आहे. त्यामुळे मी मनी अट्रॅक्ट करण्यासाठी फक्त आपल्याला इथे एक किंवा दोन, म्हणजे गव्हर्नमेंट जॉब असेल तर गव्हर्नमेंट जॉब, लग्न असेल तर तुम्ही लिहू शकता की वेडिंग किंवा लग्न जमण्यासाठी, असं काहीही जे काही शब्द येईल फक्त दोन शब्दात तुम्हाला लिहायचा आहे. हे कोणत्याही रंगाच्या पेननी तुम्ही लिहू शकता. मी सुरुवातीला तुम्हाला दाखवलं की तुम्हाला निळ्या रंगाच्या पेननी ती तुमची इच्छा लिहायची आहे. निळा रंग म्हणजे हा ओव्हरऑल ओव्हरऑल आपण कलर म्हणतो, कारण त्याच्याने कोणतीही इच्छा असू दे, कुठलीही ओव्हरऑल कुठलीही इच्छा असू दे, आपण त्याला निळ्या रंगाने लिहायचं आहे. त्यानंतर आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे. तिथे स्वस्तिक काढणं गरजेचं आहे, कारण आपण जे कुठले उपाय करणार आहोत ते आपले धार्मिक शास्त्रानुसार आपल्या देवांना मानून, त्यांना पूजून, त्यांना लक्षात ठेवून आपल्याला हे उपाय करायचे आहेत. तर ते उपाय करताना तुम्हाला तिथे स्वस्तिक काढायचं आहे आणि तो फक्त आणि फक्त लाल पेन घ्यायचा आहे. म्हणून बघा, तुम्ही एक असं स्केच पेनचा असं एक बॉक्स आणून ठेवा, ज्याच्याने तुम्ही हे उपाय वगैरे जे आहे ते करू शकता. आता बघा, तुम्हाला अशी एक डिश घ्यायची, एक ताटली घ्यायची आहे आणि ही ताटली घेतल्यानंतर त्यामध्ये ते तमालपत्र ठेवायचं आहे आणि त्यावर कापुराची वडी ठेवायची आहे. त्यावर कापुराची वडी अशा प्रकारे ठेवायची आहे. आणि लगेच मी बघा तिथे पेटायला म्हणजे तो कापूर लावायला लगेच घेतला होता, तर ही चूक करू नका.
तुम्हाला लगेचच्या लगेच कापूर लावायचा नाहीये, तर तुम्हाला ही डिश अशी हातात धरायची आहे. अशा पद्धतीने तुम्हाला हातात ही धरायची आहे. आणि ज्या कोणत्या देवाला तुम्ही मानता, ज्या कोणत्या गुरुला तुम्ही मारता मानता, जसं आपण स्वामी समर्थांना मानतो, तर त्यांचं स्मरण करून, त्यांना बोलवून, त्यांना सांगून, त्यांची त्यांची आपण म्हणतो ना त्यांची परवानगी घेऊन आपल्याला हा उपाय करायचा आहे की मी असा असा उपाय जो आहे तो करत आहे आणि मला ह्या उपायातनं चांगली वृद्धी द्यावी, मला ह्याच्यातनं पॉझिटिव्ह रिझल्ट्स द्यावे आणि हा उपाय मला अनुभव सिद्ध होईल असं तुम्ही मला आशीर्वाद द्यावा. म्हणजे आपल्या कोणत्याही देवतांना, म्हणजे तुम्ही विष्णूंना मानत असाल, गणपतीला मानत असाल, कोणत्याही देवतांना मानत असाल, त्यांचं स्मरण करून तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आता बघा, हा उपाय करताना तुम्हाला कापूर घेणं का गरजेचं आहे, तर आपण जेव्हा देवाची आरती करतो, त्यांना सगळे म्हणजे देवपूजा वगैरे झाल्यावर आपण आरती करतो, तर शेवटी कापूर आरती करतो. कापूर आरती करणं म्हणजे कापुरात इतके पॉवर्स आहेत, इतके हिलिंग पॉवर्स आहेत. तेज पाण्यात तर आहे, तेजपत्त्यात तर आहेतच, पण त्याचबरोबर कापूर सुद्धा त्याबरोबर इन्व्हॉल्व्ह केला ना, तर दोन पॉवर आपण एकत्र हील करत आहोत, दोन पॉवर आपण एकत्र हील करत आहोत. त्यामुळे तेव्हा आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला त्या तेज पत्त्याबरोबर कापुराला बरोबर घ्यायचं आहे आणि तो कापूर घेऊन आपल्याला तिथे त्या तेजपानाला जाळायचं आहे. तेजपान का जाळायचं, का तर आपण आपली इच्छा युनिव्हर्समध्ये पाठवत आहोत, आपण आपली इच्छा ब्रह्मांडामध्ये पाठवत आहोत की माझी अशी अशी इच्छा आहे आणि ही माझी इच्छा स्वामी किंवा दत्तगुरू कोणीही असू दे, तुमच्या जे कोणी गुरु असतील त्यांना समर्पित करून त्यांनाही सांगायची. आता ही से ही हे करताना आता तुम्ही बघितलं असेल, हे करताना एका वडीमुळे पूर्ण तेज तेजपान हे जळालं नाही. तर मी तुम्हाला हे असं का दाखवलं, का तर बऱ्याचशा वेळेस असं होईल बऱ्याच जणांचं की एका वडीमुळे तेजपान जळणारच नाही. काही काही वेळेस पानं मोठी असतात, एका वडीमुळे तेजपान जळत नाही. तर आता तुम्हाला काय करायचं आहे, अशा वेळेस तुम्हाला अजून एक कापूर घ्यायचा आहे. कापुरात भरपूर हीलिंग पॉवर आहे, त्यामुळे अजून एक कापूर घेऊन उरलेलं पानसुद्धा देठासहित तुम्हाला पूर्णपणे त्याचा राख होईल एवढं तुम्हाला जाळायचं आहे. तर तुम्ही समोर बघू शकता कशा पद्धतीने मी हे पान जे आहे पूर्णपणे आता दुसरी वडी घेऊन सुद्धा उरलेलं पान जे आहे हे पूर्णपणे जाळून घेतलेला आहे. म्हणजे त्याचा पूर्ण भुगा झाला पाहिजे, म्हणजे ते पूर्णपणे त्याची राख झाली पाहिजे. असं अशा पद्धतीने आपल्याला तो ते तेजपान आहे, ते तमालपत्र आहे, ते जाळून घ्यायचं आहे. हे तुम्ही खाली बसून करा, उभं राहून करा, कधीही करा, असं त्याचा ने काही नेम नाही. सकाळी करा, दुपारी करा, संध्याकाळी करा, ब्रह्ममुहूर्तावर करा, संध्याकाळी करा, रात्री करा, वेळ कोणतीही ह्यासाठी नाही. पिरियड्समध्ये करू शकता का, सुतकात करू शकता का, त्याचंसुद्धा ह्याच्याशी काही रिलेशन नाही, कारण हे लॉ ऑफ अट्रॅक्शनचा उपाय आहे. तर इथे तुम्हाला पिरियड्स वगैरेच्या कोणत्याही गोष्टीचं काहीही नाही. फक्त ज्या दिवशी तुम्ही करू शकाल देवासमोर करा, पण ह्याची काळजी घ्या की ते जाळताना वगैरे आजूबाजूची गोष्ट तुम्ही सांभाळा, म्हणजे कुठे काही आस लागली नाही पाहिजे, काही जळायला नाही पाहिजे, ह्या गोष्टींची काळजी घ्या. अशा पद्धतीने तुम्हाला पूर्णपणे ह्याचं राख करून घ्यायचं आहे आणि ते झाल्यावर तुम्हाला ही डिश घेऊन तुमच्या घरातल्या तुम्ही लावलेल्या कोणत्याही घरातल्या झाडांना तुम्हाला झाडाच्या मातीत ही उरलेली राख जी आहे ती त्यामध्ये टाकून द्यायची आहे. उरलेली जी काही राख आहे ती तुम्हाला त्यात टाकून द्यायची आहे. आता बघा माझ्या बोटाला सुद्धा लागलं होतं, ते सुद्धा मी त्यामध्ये मातीमध्ये मिक्स करून टाकलं. तर आपल्याला हे कुठेही कोणाच्या पायंदळी नाही, कुठे उडून नाही टाकायचं, काही नाही. फक्त आपल्याला हे राख जी आहे ती आपल्या घरा घरातल्या कोणत्याही झाडावर झाडाला तुम्हाला ही टाकून द्यायची आहे. तर मी शक्यतो इथे गुलाबाच्या झाडाला टाकलं, कारण गुलाब म्हणजे लाल गुलाब महालक्ष्मीला आवडतो आणि त्यांनी ती प्रसन्नसुद्धा होते. म्हणजे ह्याचा काही लॉजिक नाही, पण तुम्ही करू शकता. तर अशा पद्धतीने तुम्हाला ही तमालपत्राची सेवा करायची आहे. तर ह्या पद्धतीने तुम्ही ही सेवा करून बघा, तुमची इच्छा पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही. हे तुम्हाला तीन दिवस करायचं आहे, एक दोन तीन असे तीन दिवस करायचं आहे आणि त्यानंतर परत पाच दिवसांनी कुठली दुसरी इच्छा असेल किंवा तीच इच्छा असेल तर ती रिपीट तुम्ही करू शकता. अशा पद्धतीने तुम्ही ही सेवा करून बघा आणि अनुभव आले तर मला नक्की सांगा. परत भेटूया. श्री स्वामी समर्थ.